गर्दी होईल आणि त्या गर्दीमध्ये ते काही ते जाऊ शकत नाही, ठेवता येणार नाही. तुम्हाला मी पर्यायी व्यवस्था करून देतो असं नाही. हो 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 हो
हे आपण याच लेवलला करून टाकू ऑपरेट करणार आणि
सगळं व्यवहार होतो आमच्या काही
सांगितलं कलेक्टर एक महिन्यापासून.
हो. ओला दुष्काळ आपण बघतायत की अनेक जिल्ह्यांमध्ये खूप पाऊस होतोय, रेकॉर्ड ब्रेक पाऊस होतोय, ही वस्तुस्थिती आहे. ओला दुष्काळ केला नाही केला तरी त्यांना मदत शेतकऱ्यांना तेवढीच मिळणार आहे. मदतीच्या बाबतीमध्ये सरकार कुठेही कमी पडणार नाही. मोठं संकट शेतकऱ्यांवर आहे याची कल्पना आम्हाला सर्वांना आहे. पण अजूनही पाऊस सुरू आहे. मला वाटतं तो थांबलेला नाही आहे. दोन दिवस अजून पुढे तीस तारखेपर्यंत एक तारखेला अलर्ट दिलेला आहे. मला वाटतं हे सध्या सगळं एक दोन दिवसामध्ये निवडल्यावर त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, हे चांगला निर्णय घेतील. परवाच बघितलं, माननीय मुख्यमंत्री दिल्लीला होते, त्यावेळेला त्यांनी पंतप्रधानांची सुद्धा भेट घेतलेली आहे, माननीय माननीय अमितभाईंची भेट घेतलेली आहे आणि मदत करावी अशी विनंती आपण त्यांना केलेली आहे. कारण हे नुकसान एवढं छोटं नाही आहे, खूप मोठं नुकसान आहे. म्हणजे इतक्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत की त्यांना आता शेतकऱ्यांच्या बिचाऱ्यांनी करावं काय? खाली खडक उघडा पडलेला आहे, खाली सगळी रेतीच आहे, मोठे गोटेच आहेत, आता ते माती टाकणार कधी, पेरणार कधी? त्यामुळे हे दुःख म्हणेल मी किंवा हे संकट हे सांगण्याच्या पलीकडचं आहे. त्यामुळे निश्चित त्यांना मदत सरकार करेलच. पण यापुढे जाऊन माझी विनंती आहे की सी एस आरच्या माध्यमातून, एन जी ओ आहेत, वैयक्तिक आपण आहेत, कारण ही आपली जबाबदारी आहे. हे आपल्यावरचं संकट आहे, हे मी म्हणेल देशावरचं संकट आहे खरं म्हणजे तर. त्यासाठी आपल्याला काय मदत करता येईल, आपण काय मदत करावी, हा प्रत्येकाचा एक एक भाग आहे. आणि म्हणून अडचणीत सापडलेले गावकरी आहेत, शेतमजूर आहेत, शेतकरी आहेत, गरीब लोक आहेत, त्यांना सढळ हस्ते सगळ्यांनी मदत करावी असंही आवाहन मी आपल्याला ठिकाणी आपल्या निमित्ताने करतो.
आपल्याकडे
मंडळी आहेत त्यांना आपण त्यांचं काय मत आहे काय ते विचारात घेऊ. कारण मागच्या वेळीसुद्धा तेच झालं, अर्धे लोक म्हणायचे नाही काढा, अर्धे लोक म्हणायचे करा, कोणी म्हणतं घाण होते, कोणी म्हणतं खालचे ते झरे येत नाही. मला वाटतं संबंधित सर्व डिपार्टमेंटची आम्ही चर्चा करून या बाबतीत लवकर निर्णय घेऊ.
स्मार्ट सिटी कंपनीवर कारवाई करण्याची मागणी येते आहे.
पुरातत्व विभागाचे लोक आले.
अनेक कामं स्मार्ट सिटीने या गोदा काठावर केले,
काय
हे खरे.
सगळे कामं जे आहे ते वाहून गेल्या पुराच्या पाण्यामध्ये. तुम्ही जर बघितलं ते शोभेसाठी त्यांनी रॉड लावले, ताई मागे सरका थोडं, ते रॉड वगैरे लावले होते ते सगळे वाहून गेले, फरच्या देखील वाहून गेल्या या भागातल्या सगळ्या स्मार्ट सिटीने केलेल्या कामात.
या कालपरवाच्या पुरामध्ये
हो, आजच्या पुरामध्ये इथे दिसतंय ना, हे सगळं वाहून आलेलं आहे.
ठीक आहे, त्या बाबतीमध्ये आपण चौकशी करू, त्या बाबतीमध्ये चौकशीच करू आपण त्या बाबतीमध्ये.
हो, एक मिटिंग आहे स्मार्ट सिटीची आपण.
आणि असे काही कामं जर बोगस झाले असतील तर संबंधित ठेकेदार आहेत, अधिकारी आहे, यांच्यावर आपण कारवाई करू.
समोरचा रामसेतू पूल आहे तो पण कमकुवत आहे.
समोरचा रामसेतू पूल आम्ही आता काढतो आहोत. पंचवीस कोटी रुपयाची तरतूद नियोजनामध्ये आम्ही या ठिकाणी केलेली आहे. लवकरच आपण तो पूल आता नवीन करतो आहोत. ते वस्तुस्थिती आहे की या वर्षभरामध्ये अनेक घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत.
काही खूनसुद्धा झालेले आहेत. पण ते हे खरं आहे की ते आपसातले गँगवार आहेत, आपसातल्या मारामाऱ्या भानगडी आहेत काही गुंड लोकांच्या त्याही त्या ठिकाणी. पण ते काही असलं तरी पण हे नाशिकसारख्या शहराला हे अपेक्षित नाही आहे. पोलीस प्रशासनाशी मी मागच्या आठवड्यातही बोललो, पण आजही मी सी पी आणि आमचे काही प्रमुख पोलीस अधिकारी आहेत, डी सी पी वगैरे आहेत, त्यांच्यासोबत बसून मी या संदर्भामध्ये निश्चित चर्चा करणार आहे आणि कडक कारवाई सगळ्या या सगळ्या गँगवार आहेत, गँग आहेत, गुंड आहेत, हे सगळे जे काय जे काय असतील त्यांच्यावर आम्ही या ठिकाणी करणार आहोत. निश्चित कुंभमेळा समोर आहे आपल्याला, त्यामुळे किंवा तो असला नसला तरी नाशिक शहराची ओळख अशी नाही आहे. त्याचं एक विशेष महत्त्व आहे नाशिक शहराचं, एक वेगळं वैशिष्ट्य त्या शहराचं आहे आणि त्या शहरामध्ये अशा घटना घडणं हे काही फार योग्य नाही आहे. निश्चित त्याची गंभीर दखल आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. नाही, मला वाटतं की काल जी रेड झाली मी त्यावेळेला संभाजीनगरला होतो, त्या ठिकाणीच मला ही बातमी कळाली. मी सोशल मीडियाच्या ठिकाणी बघत असताना, गाडीत बसलो असताना, धरणावरून परत जात असताना एस पींची मी त्या बाबतीमध्ये माहिती घेतली, पण त्यावेळेला चौकशी सुरू होती. आज सकाळपासून मी काही माहिती घेतली नाही, पण सगळ्या दूर या बातम्या चाललेल्या आहेत. घटना अतिशय गंभीर आहे. अशा पद्धतीने जर कोणी जळगावसारख्या ठिकाणी येऊन लोकांना आणून बाहेरून आणून जर करत असतील तर त्या बाबतीमध्ये त्याची गंभीर दखल पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी घेतलेली आहे, पोलीस खात्याने घेतलेली आहे. त्यांची चौकशी सुरू आहे, त्यांची सखोल चौकशी होईल आणि अजून कोण कोण त्यामध्ये सगळे सामील आहेत, कोणाकोणाचा त्याच्या सगळ्या गोष्टीमध्ये हात आहे आणि कुठपर्यंत सगळं हे प्रकरण पोहोचलेलं आहे त्याची सखोल चौकशी सुरू आहे. सगळं अंतिम सगळं चौकशी झाल्यावरच आपल्याला त्या बाबतीमध्ये अजूनही बोलता येईल. कायदेशीर कारवाई त्यांनी त्या ठिकाणी करावी, जे असेल ते असेल. मागच्या वेळी मी काही ऐकलं होतं, पण तसं त्यांचा कौटुंबिक काहीतरी वाद आहे त्या जमिनीमध्ये अशी मला माहिती होती, त्यामुळे अजून फार त्यातली माहिती मला नाही आहे. मी जयकुमारजींना विचारेल, पण मला असं वाटतं की त्यांचा काहीतरी हा जमिनीमध्ये कौटुंबिक वाद चाललेला आहे, त्याचा हा विषय आहे, जुना वाद आहे त्यांचा खूप.